जय भीम नमो बुद्धाय. घेऊया आजच्या बातम्यांचा आढावा. कोल्हापूर जिल्हा करवीर तालुक्यातील वसगडे सम्राट अशोक बुद्ध विहारात दहावी बारावी पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनय जिजुके, करवीर पंचायत समितीचे अधिकारी सुनील कुमार गायकवाड, कृषी पर्यवेक्षक राहुल पाटील, प्रदीप रोकडी, बार्टीच्या समन्वयक प्रतिभा सावंत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वागत दिनकर कांबळे यांनी केले, प्रास्ताविक संदीप भोसले यांनी केले आणि आभार विहाराचे अध्यक्ष मनोहर भोसले यांनी मानले.
आज मौजे वसगडे, तालुका करवीर येथे दहावी व बारावीमध्ये अतिशय उत्कृष्ट मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्याकरिता वसगडे गावातील सामाजिक कार्यकर्ते व समाज ग्रामस्थ यांनी आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरामध्ये मा आम्हाला मार्गदर्शन करायला संधी मिळाली. खरं तर आजच्या धावपळीच्या जगामध्ये जे गोरगरीब विद्यार्थी वंचित राहतात त्यांना अशा शिबिराच्या माध्यमातून थोडीफार मदत आणि मार्गदर्शन मिळावं, त्यांचं उज्ज्वल भवितव्य भविष्यकाळात घडावं याकरिता आ असले शिबिर आयोजित केल्यामुळे फारच सामाजिक प्रबोधन होणार आहे आणि त्यामुळं आत्ताच्या पिढीतील विद्यार्थी हे मोठमोठे अधिकारी होऊ शकतात. अशा पद्धतीचे वेळोवेळी असे मार्गदर्शन शिबिर आयोजित करावेत ही माझी मनापासूनची इच्छा आहे.
मी मनोहर भोसले, आम्रपाली बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे चेअरमन. आजच्या कार्यक्रमासाठी विद् बारावीचे विद्यार्थी विद्यार्थिनीचा आणि दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार का समारंभ आमच्या संस्थेमार्फत ठेवलेला आहे. तो चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने पार पडण्यात आला आहे. त्याच्यासाठी आमचे सरकारी अधिकारी Rokade sir, Gaikwad sir, Sawant madam, परत Patil madam, Vinay Gandhinagar P S I यांनी बहुमोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलं. त्याबद्दल विद्यार्थी व गावचे सगळे प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध समाज आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत त्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने आमच्या गावातील उत्कृष्ट कार्यक्रमाबद्दल एकमेकाला सहकार्य करून आमची संस्था, गावातील लोक आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांचं प्रबोधन होण्यासाठी हा उपक्रम आम्ही अंमलात आणला. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालकवर्ग आणि संस्थेचे पदाधिकारी यांचे आभारी मानतो. आणि आणि परत बौद्ध चॅनलचे प्रतिनिधी दयानंद जिरगे साहेब, त्यांचे सहकारी यांचेसुद्धा आम्ही आभारी मानतो, आभार मानतो.
सर्वप्रथम मी जयभीम बोलतो.
वसगडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी सम्राट अशोक बुद्ध विहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी जे क वर्गाचा दर्जा आम्हाला मिळालेला आहे, तो दर्जा आम्हाला इथं वर्षभर आम्ही विविध काम कार्यक्रम जो घेतो आहे, ते कार्यक्रम बघूनच आम्हाला तो दर्जा मिळालेला आहे. या ठिकाणी वर्षभरामध्ये दर पौर्णिमेला बुद्धविहारामध्ये वंदना होते. त्यानंतर वर्षभरामध्ये महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथी, स्मृतिदिन तसेच राष्ट्रीय महापुरुषांच्या विचारासंदर्भात वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी या सभागृहामध्ये पार पडत असतात. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं काम होतं. येणाऱ्या नवीन ज्यांनी उत्कृष्ट गुणसंपादन केलेले दहावी बारावी पदवीधर विद्यार्थ्यांचा गुण सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडतो. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम सुरू आहे आणि असंच सहकार्य आम्हाला समाजातून, गावातून आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिकांच्याकडून सहकार्य मिळतं नेहमीच. तर मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की वारंवार होणाऱ्या या कार्यक्रमासाठी लोकांनी जे सहकार्य आम्हाला इथं दाखवलेलं आहे, इथून पुढच्याही कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य त्यांनी द्यावं असं मी या माध्यमातून कळवू इच्छितो. धन्यवाद.
माझे नाव वीरकुमार तानाजी कांबळे. मी आता दहावीचा विद्यार्थी आहे आणि दहावीचा रिझल्ट लागला आहे आणि त्यामुळं समाजाने हा कार्यक्रम केला. या कार्यक्रमात आम्ही सहभागी होतो आणि या कर कार्यक्रमात उपस्थित उपस्थित पाहुणे आलेले, तर त्या पाहुण्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले आणि या मार्गदर्शनाने आम्हाला चांगली प्रेरणा मिळाली. आम्हाला सपोर्ट मिळाला की पुढे जाऊन काय करू शकतो आहे आपण, कोणत्या करिअरमध्ये आपण स कोणत्या करिअरमध्ये आपण पुढे जाऊ शकतो आहे याची माहिती मिळाली. या माहितीनुसार आम्ही पुढे शिकत जाऊ.
आज वसगडेमधील बुद्धविहाराच्या ठिकाणी दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सगळेच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आज सगळ्याच मान्यवरांनी विशेष म्हणजे लोकांना, मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. आजच्या युगामध्ये विशेष म्हणजे आताच्या परिस्थितीमध्ये मुलं शिक्षणापासून दूर गेलेले काय असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे आणि म्हणून मुलांना एक प्रेरणा मिळावी, चालना मिळावी या हेतूनं हे सगळ्या मंडळींनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. विशेष म्हणजे आज जे काही मुलं उत्तीर्ण झालेले आहे त्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की मेहनत करा, कष्ट करा, जिद्द बाळगा, कष्ट अभ्यास करा, स्टडी करा, जे ध्येय तुमच्या आईवडिलांनी बघितलेले, जे स्वप्न आईवडिलांनी बघितलेले, निश्चितपणे आपण जर पूर्ण करणार असाल तर आपल्यामध्ये ती मेहनत असणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की महापुरुषांचे विचार आपल्याला एक प्रेरणा देणार आहे. विशेष म्हणजे बाबासाहेबांचे विचार हे नेहमी लोकांना प्रेरणा देणार आहे. ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांचा विचार स्वीकारला आहे, निश्चितपणे त्या मुलांची मुलींची प्रगती झालेली आहे. देशामध्ये जे मुलं टॉपला आलेले आहे, जे मुलं उत्तीर्ण झालेले आहे, त्यांचा आज न्यूज बनलेली आहे की ते लोक आज जे काही ज्यांना आदर्श म्हणून प्रमाण मानलेलं आहे त्यांचा आदर्श घेऊन ते लोक शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहे. आज आपण बघतो की एस सी कॅटेगरीतले अनेक विद्यार्थी आमचे आहे की जे महाराष्ट्रामध्ये चांगल्या मार्काने पास झालेले आहे. आपल्याला अमरावतीचं त्या मुलीचं नाव मला आठवत नाही आहे, पण ती मुलीचं बघा मागच्या वर्षीचा रिझल्ट आहे की चांगल्या टॉप मार्गाने ती मुलगी यशस्वी झालेली आहे. म्हणजे अनेक मुलं प्रगती करू शकतात, चांगल्या प्रगतीला जाऊ शकतात. फक्त विषय असा आहे की त्यांना एक चालना देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी असणारं गायडन्स हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आमचा हेतू हाच आहे की या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काही मुलं उत्तीर्ण झालेले त्यांनी निश्चितपणे आपले आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावं, अभ्यासाला प्रमाण मानावं आणि चांगला स्टडी करून एक चांगला टॉपचा अधिकारी बनावं, हे आमच्या सगळ्यांची मनापासून त्यांना शुभेच्छा असतील. त्यांच्या प्रती आमच्या सगळ्यांच्या मंगलमैत्री असतील.